Audio Jungle.
R C C P L and M P Birla group cement कंपनीच्या विरोधात विविध मागण्यांचे निवेदन. मौजा मुकुटबन, पिंपरडवाडी व परिसरातील प्रकल्पग्रस्त शेतकरी अन्यायग्रस्त बांधवांकडून निवेदन सादर करण्यात आले की मुकुटबन येथे R C C P L and M P Birla group cement company ही मागील अंदाजे पाच ते सहा वर्षापासून कार्यरत आहे. या सिमेंट कंपनीकरिता मौजा मुकुटबन व परिसरातील शेतजमीन कंपनीद्वारे अधिग्रहित करण्यात आलेली आहे. मौजा मुकुटबन येथील प्रकल्पग्रस्त शेतकरी व सुशिक्षित बेरोजगार यांनी वारंवार निवेदन देऊन तसेच तोंडी सूचना देऊन सुद्धा नमूद कंपनीने मुकुटबन व परिसरातील प्रकल्पग्रस्त शेतकरी पुत्रांना तसेच सुशिक्षित बेरोजगारांना शिक्षणाच्या अनुषंगाने नमूद कंपनीमध्ये कायमस्वरूपी रोजगार देण्यात आलेला नाही. हा एक प्रकारे नागरिकांवर अन्यायच आहे. आर सी सी पी एल ह्या कंपनीमध्ये परप्रांतीय लोकांना प्राधान्य देण्यात आले असून त्यांचीच मनमानी सुरू आहे व मौजा मुकुटबन व परिसरातील बेरोजगार युवक हे नोकरीच्या शोधात असताना मात्र स्थानिकांना रोजगार न देता बेरोजगारासमोर जीवन मरण्याचा गंभीर प्रश्न उभा ठाकलेला आहे. तेव्हा जीवन जगणे कठीण झालेले आहे.
आंदोलन स्थानिकांना रोजगार मिळण्याबाबत, स्थानिकांना कंत्राट, स्थानिकांना ट्रान्सपोर्ट आणि स्थानिकांना स- पूर्ण प्राधान्य देण्यात यावे. तसेच क- वाल कंपाऊंडच्या वालचे जे कास्तकार आहेत त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच पिंपरडवाडी येथील ब्लास्टिंगमुळे अ, जे घरांना तडे जात आहे त्या घराचे त्या गावाचे पुनर्वसन करण्यात यावे, अन्यथा त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच ह्या पूर्ण मागण्या कंपनीने न मान्य केल्यास आम्ही गेट गेटला लाक करू आणि कंपनी काम बंद आंदोलन आम्ही उभारू. हा कंप आम्ही आम्ही जे कास्तकार लोक आम्ही रिलायन्स कंपनीला जमीन विकलेली आहे. त्या रिलायन्स कंपनीने एम पी एम पी बिर्लाला हँडओव्हर केलेला आहे. पण रिलायन्स कंपनीने जे हिअरिंगमध्ये अं, म्हटलेले शब्द आहे, एकही शब्दाची पूर्तता केली नाही आणि रिलायन्स कंपनीने बिर्ला कंपनीला हँडओव्हर केल्यामुळे त्या कंपनीला हिअरिंग घेऊन कास्तकारचे म्हणणे मान्य आहे असं काही त्याने केलेलं नाही. हा कंपनी चुकीच्या ठिकाणी उभी आहे, चुकीच्या मार्गाने हा कंपनी चालू आहे. कंपनीने आमचे मागण्या मान्य न केल्यास हा आंदोलन तीव्र स्वरूपाचा असून समोर आम्ही कंपनीचे गेट लॉक करू.
या कंपनीची दोन हजार दहाला जी रिलायन्स कंपनीची जनसुनावणी झाली होती, ती जनसुनावणीमध्ये रिलायन्स कंपनी आणि शेतकरी यांच्यातच ज्या वाटाघाटी झाल्या होत्या, त्यांच्यामध्ये जो करार झाला होता, काही लोकांनी जे आक्षेप नोंदवले होते त्या आक्षेपांना उत्तर देऊन त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की आम्ही ऐंशी टक्के लोकांना इच्छा रोजगार देऊ आणि रोजगार असा देणार नाही आम्ही. तो रिलायन्स कंपनीने सांगितलं होतं की ऐंशी टक्के लोकांना रोजगार देत असताना आम्ही रीतसर याची जाहिरात काढू, जाहिरात काढल्यानंतर कंपनीला जेवढा मॅनपॉवर लागेल, जेवढा रोजगार लागेल तो रोजगार या परिसरातील पहिल्यांदा जे शेतकऱ्यांची जी जमीन गेली आहे त्या शेतकऱ्यांना रोजगार देण्यात येईल, त्याच्यानंतर स्थानिकांना रोजगार देण्यात येईल आणि बाधित परिसरातील लोकांना सुद्धा रोजगार देण्यात येईल असं रिलायन्सने सांगितलं होतं त्या जनसुनावणीमध्ये. मग अशा पद्धतीने जनसुनावणीमध्ये रिलायन्सनी जी हमी दिली होती शेतकऱ्यांना ती या एम पी बिर्लानी पाळली नाही. मग एम पी बिर्लाला आमचा प्रश्न आहे की तुम्ही रिलायन्सकडून ही जमीन विकत घेत असताना रिलायन्सची जनसुनावणी एम पी बिर्लाला मान्य आहे का? मग मान्य जर असेल तर या सगळ्या ज्या मागण्या आहेत या मागण्या तुम्हाला मान्य करावं लागेल. तुम्ही या मागण्या मान्य केल्या नाही आणि कोणताही प्रकल्प जर विकत घ्यायचा असेल तर त्याची जनसुनावणी लावावी लागते. ती जनसुनावणी यांनी लावली नाही. रिलायन्सकडून एम पी बिर्लानी ज्यावेळेस ही जमीन विकत घेतली त्यावेळेस जनसुनावणी लावायला पाहिजे होती. यांच्या शेतकऱ्यांना विचारायला पाहिजे होतं की तुमची जमीन आम्ही एम पी बिर्लाला विकत आहोत, असं यांनी केलं नाही. त्याच्यामुळे ही शुद्ध फसवणूक आहे. आणि मी स्पष्टपणे सांगतो की ही कंपनी जी आहे ही अवैध कंपनी आहे. हे एम पी बिर्ला ही अवैध कंपनी आहे आणि ह्या शेतकऱ्यांनी या बासड गावातील सगळ्यांनी जर निर्णय घेतला तर एका दिवशी ही कंपनी बंद करण्याची ताकद या सगळ्या परिसरामध्ये आहे. आणि मी या निमित्तानं, या आंदोलनाच्या निमित्तानं मी प्रथम आलेलो आहे इथं आणि मी सगळ्या मुकुटबनवासियाच्या या ज्या परिसरातून जे लोक आले आहे, जे शेतकरी आले आहे, जे युवक आले आहे, यांचं कुठंतरी भवितव्य घडलं पाहिजे. हे शिकलेले विद्यार्थी आहे सगळे आणि पहिलेच रोजगारीचं बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे आणि आमच्या परिसरातील सगळ्या रोजगार बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे. याच्यासाठी हे हा जो लढा यांनी उभारलेला आहे हा लढा फार चांगला आहे आणि हा लढा यांनी जर आमच्या मागण्या पंधरा दिवसाच्या आत मान्य केल्या नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि कंपनी बंद केल्याशिवाय राहणार नाही, असा मी या सगळ्या परिसरातील शेतकऱ्याच्या वतीनं कंपनीला इशारा देतो.